T20 cricket विश्वचषक भारतानं जिंकताच सोलापुरात चौका चौकात तरुणांनी जल्लोष केला.
रविवारी T20 विश्वचषकातील हाय व्होल्टेज अंतिम सामना भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका पार पडला. शेवटच्या चेंडूपर्यंत रोमहर्षक झालेल्या या सामन्यात भारतानं 7 धावांनी विजय मिळवत वर्ल्ड कपवर कब्जा केला. दरम्यान अंतिम सामना पाहण्यासाठी माता प्रतिष्ठाननं स्क्रीनची सोय केली होती. यासाठी संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार यांनी परिश्रम घेतले. दरम्यान भारत विजयी होताच शहरातील चौका चौकात तरुणाईनं जल्लोष केला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात तर हजारो तरुणांनी एकत्र येऊन वर्ल्ड कप विजयाचा आनंदोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला.